संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह औरंगजेब या मातीत गाडला गेला महाराष्ट्राच्या आणि मुघलांमध्ये बंडाळी माजली. आता पुढचा बादशाह कोण होणार म्हणून भारतातले मोठमोठे सरदार आमच्याकडे असावे म्हणून पत्र पाठवण्यात आली, खलिता पाठवण्यात आल्या. असाच एक खलिता आला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना. मी आत्ता आहे अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान चौंडी येथे. माझ्या मागे अहिल्यादेवींची प्रतिकृती आणि हा महेश्वरचा घाट आणि त्याच्यावरती असलेला कीर्तिस्तंभ. हा खलिता घेऊन आलेला मुघलांचा एक सरदार म्हणाला की हा खलिता तुम्हाला स्वतःला उभं राहून स्वीकारावा लागेल. तेव्हा अहिल्यादेवी म्हणाली, मी चाकर तुझी नाहीये, मी चाकर छत्रपती शिवरायांच्या विचारांची आहे. हा खलिता तुझ्या बादशाला परत ने, मी तो स्वीकारणार नाही, त्याच्यासाठी उभे राहणार नाही. असे बाणेदार उत्तर देणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे तीनशेवं जन्मशताब्दी वर्ष. आपण सफर करूया त्यांच्या वाड्याची आणि कथा ऐकूया त्यांच्या पराक्रमाची. चला.
वो रानी है बहुज्ञानी है, जैसे के my Bhavani है. निर्मल निश्चल वो निर्मोही, वो शूर अहिल्याबाई है. वो रानी है बहुज्ञानी है, जैसे के my Bhavani है. निर्मल निश्चल वो निर्मोही, वो शूर अहिल्याबाई है. शंभो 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 शंभो.
बाणेदार उत्तर देणाऱ्या अहिल्यादेवीनंतर आपण अहिल्यादेवी कशा पद्धतीने लोककल्याणकारी राणी होत्या हे आता समजून घेऊया. अहिल्यादेवींनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, अनेक नद्यांवर घाट बांधले, अनेक धर्मशाळा बांधल्या, अनेक बंद मोऱ्या बांधल्या, वाटसरूंसाठी अनेक धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्रांची निर्मिती केली, वैद्य नेमले.
मागे आहे खलबतखाना, जिकडे अनेक खलबत, अनेक बैठका या मराठ्यांच्या होत होत्या. पानिपतची लढाई मल्हाररावांना अगदी जिव्हारी लागली होती आणि ज्यांनी ज्यांनी अब्दालीला मदत केली आहे अशा सर्वांचा सूड घ्यायचा असा त्यांनी चंग बांधला होता. अहिल्याबाई होळकरांनी देखील ही त्यांची मनोकामना ओळखली होती आणि त्यामुळेच त्यांनी जाटां जाटांचा पराभव करायचं ठरवलं आणि गोहडला तोफा डागल्या. त्या तोफा पाहून जाटांनी क्षणातच शरणागती पत्करली आणि ही एक जखम राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी भरून काढली. त्यांच्याकडनं ही प्रेरणा आपण नक्कीच घेतली पाहिजे.
अशी लोकांची कामं करणारी लोककल्याण राणी अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ आता आपण पाहूया.
म्हणजे अहिल्यादेवींच्या या जन्मस्थळामध्ये असलेलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथलं तळघर आपण पाहू शकता.
पर्यटक आणि प्रवासी यांना त्रास देणाऱ्या भिल्लांचा प्रश्न कोण सोडवेल असा खडा सवाल दरबारात विचारला. तेव्हा प्रचंड शांतता पसरली. ही शांतता यामुळे पसरली होती की अहिल्यादेवी यांनी खुलं चॅलेंज दिलं होतं की जो भिल्लांचा प्रश्न सोडवेल त्या व्यक्तीबरोबर मी माझ्या मुलीचे म्हणजे मुक्ताचा विवाह लावेल. ही त्या दरबारात बोललेली एक क्रांतीच होती. या चॅलेंजनंतर, या आव्हानानंतर एक तरुण पुढे आला आणि तो म्हणाला की मी भिल्लांचा प्रश्न मार्गी लावू शकतो आणि आपल्या राज्याला शांतता देऊ शकतो. परंतु दरबार संपल्यानंतर तुकोजी होळकर हे अहिल्यादेवींना येऊन भेटले आणि ते म्हणाले, तुम्ही तुमच्या मुलीच्या विवाहाची घोषणा अशी दरबारात केली आहे, समजा हे जर आव्हान कोणी पूर्ण केलं आणि तो जर तुमच्या जातीचा नसेल, त्याचं कुटुंब कसे असेल हे तुम्हाला माहिती नसताना तुम्ही हे चॅलेंज कसे काय दिले? तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी दिलेलं उत्तर असं आहे की मी त्या व्यक्तीची जात आणि कुटुंब बघणार नाही, माझ्यासाठी त्याचं धाडस हे कुटुंब असेल, त्याची शौर्यता ही जात असेल. मित्रांनो, जाती मोडायचा हा प्रचंड इरादा, प्रचंड संकल्प अहिल्यादेवींनी आपल्याला दिलेला आहे. जाती मोडू हिंदू जोडू हे अहिल्यादेवींचं व्रत आपण पूर्ण करूया. माझ्या मागे आहे बरोबर आपण बघतोय तो कीर्तिस्तंभ. का राणी अहिल्यादेवी होळकर यांची कीर्ती भारतभर पसरलेली आहे. मोरोपंत नावाचे अतिशय प्रसिद्ध कवी त्या शतकातले महेश्वर येथे अहिल्यादेवी होळकर यांना भेटायला जातात आणि ते म्हणतात, मी नुकताच वाराणसीत जाऊन आलो आणि मी पाहिलं ज्ञानवापी मस्जिदीसमोरच बरोबर तुम्ही काशी विश्वेश काशी विश्वेश्वराचं मंदिर बांधलंय. हे मंदिर तुम्ही मस्जिदीसमोरच का बांधलं, जेव्हा की वाराणसीमध्ये भरपूर जागा होती? अहिल्यादेवी होळकरांनी जे उत्तर दिलं ते आपल्या सर्व भारतीयांना लक्षात ठेवलं पाहिजे की हिंदूंची सहिष्णु वृत्ती आणि माफ करण्याच्या वृत्तीमुळेच, स्वभावामुळेच आपल्याला अनेक जखमा झालेल्या आहेत.
जेव्हा कोणी हिंदू या काशी विश्वेश्वराच्या पाया पडायला येईल तेव्हा तो ही ज्ञानव्यापी मस्जिद बघेन आणि त्याच्या लक्षात राहील की आपल्या अस्मितांवरती घाव घातलेला गेलेला आहे. ही आग त्याच्या हृदयात राहिली पाहिजे, म्हणून मी हे मंदिर इथे उभे केलेले आहे. नमन अशा राणीला जिने लोककल्याण आणि भारतीयांची अस्मिता याच्यासाठी आपली पराक्रम गाजवला. धन्यवाद.